प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जान्हवी कविता मयूर सपकाळ. मी इयत्ता आठवी शिकते. मी सावित्रीची सावित्री बनून तुम्हाला मुलगी शिकवा मुलगी जगवा यावर संदेश देणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावेल अशी माझी नम्र विनंती. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही त्यास मानव म्हणावेत का? ओळखलास का? मॅच सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. वय सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नाय गावातील खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या नऊ वर्षाच्या असताना माझे विवाह माझे विवाह ज्योतिराव फुले या व्यक्तीशी झाले. हळूहळू मला कळायला लागले की हे एक सर्वसाधारण व्यक्ती नव्हते, हे या जगाला ऊर्जा देणारे क्रांतिकार सूर्यच होते. क्रांतिकार सूर्यच होते. तेव्हा बाई तेव्हा बाईला उंबर ओलांडण्याची पद्धत नव्हती. तेव्हा बाईनं कसं आपण बरं, आपलं घर बरं ना आपल्या घरातली चूल बरी असं होतं. तेव्हा या सर्वांवर एकच पर्याय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षण हे ज्योतिरावांच्या मनातलेच होते. ज्योतिरावांच्या मनातलेच होते. ते एका ते एका शाळेत गेले. शिक्षण बघण्या बघ शिक्षण शिक्षणाचा प्रसार बघण्यासाठी ते एका शाळेत गेले होते. तेव्हा फरा नावाच्या ब्रिटिश त्यांना म्हणाला, तू मिस्टर फुले, तुम्हाला या शिक्षणाचा प्रसार खेळायचा आहे का? असे फरा नावाच्या ब्रिटिश म्हणाला. So bad, so bad, so bad Mister Phule. Women educate women educate a first because if a educate a women. तुम्ही तुम्ही मुलींना उमर ओलांडूच देत नाही. झालं. ते आले माझ्याकडे, पाटी पेन्सिल घेऊन आले आणि मला म्हणाले, सावित्रीबाई सावित्री, मी तुला आजपासून लिहायला शिकवणार, वाचायला शिकवणार. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, काना मात्रा आकार उकार मला सर्व काही यायला लागलं. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले शिकले. तेव्हा तेव्हा सती प्रथा खूप होती. बाईचा नवरा वारला तर तिने सतीमध्ये जायचं, बाईचा नवरा वारला तर तिने सतीमध्ये जायचं. त्या बाईचा नवरा वारला तिने का सतीमध्ये जायचं, तिने सतीमध्ये का जायचं? केशवपण, सतीपणा असा खूप रूढी परंपरा होता. आम्ही केशवपणातून एक मुलगा घेतला. त्या मुलाचे नाव ठेवले यशवंत. यशवंताला आम्ही लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, त्याला लहानाचं मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं, डॉक्टर सुद्धा बनवलं. आला तो दिवस, हो आला तो दिवस, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला आम्ही पुण्यामध्ये भिडे गावा भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका, पहिली महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा होते.
मुख्याध्यापिका सुद्धा होते. तेव्हा मी शाळेत जायचे तेव्हा लोकांनी माझ्या अंगावर शेणफेकी केली, मी तेही सुद्धा सहन केलं. माझ्या अंगावरती थुकले ते सुद्धा मी सहन केलं. मला मला शिवे दिल्या ते सुद्धा मी सहन केलं. पण आता माझी सहनशक्ती नष्ट झाली. आता मी तुम्हाला ठामपणे उत्तर देणार. तेवढ्यातच एक धट्टा दुट्टा एक व्यक्ती आला आणि मला म्हणाला, ए टाळके, कुठे निघालीस? पहिले आमच्या पोरी बाळींना शिकवणं बंद कर. मी माझा हात घेतला आणि त्याच्या सनकन कानाखाली ठेवली आणि म्हणाले, आज आला थोबडा फुटलास, नंतर आला ना तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. अशी म्हणाले. शाळेत गेले, माझी साडी बदलली, मुलींना शिकवलं. अचानकच पुणे गावा पुणे गावामध्ये प्लेग नावाचा आजार पसरला. तिथे काखेत गाठा होऊन लोक पटपट मारायचे. मी यशवंताला म्हणाले, यशवंता आता आपली वेळ आली, आता आपलं आपण हॉस्पिटल उभारला पाहिजे. यशवंतांनी तसंच केलं, हॉस्पिटल उभारलं. हॉस्पिटलमध्ये लोक इलाज करायचे, पण तो आजार आपल्या संसारातला नव्हताच. त्या आजार तो आजार आपल्या संसारातला नव्हता. त्या आजारामध्ये मी सुद्धा झपाट्यात येणार होते, म्हणजेच यशवंत सुद्धा येणार होता. आम्ही जगलो तर या समाजासाठीच ना, आम्ही जगलो तर या समाजासाठीच ना. समाजासाठी जगलो तर कुठे काय बिघडणार आहे? समाजासाठी जर जगलो तर कुठे काय बिघडणार आहे? कुठे काय बिघडणार आहे? हे एखाद्या सामान्य माणसाने जर मुलींसाठी शाळा सुरू केली तर कोणता समाज, कोणता धर्म बुडणार? समाजामध्ये धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कोल्ह्या कोळी सुरू होते. धर्मासाठी माणूस, माणसासाठी धर्म, धर्मासाठी माणूस, माणसासाठी धर्मच असतो ना. धर्म सुद्धा नाही तकलादू असतो, धर्म सुद्धा नाही एवढा तकलादू असू शकतो. मी शाळेत गेले तेव्हा मुली म्हणायचे, विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना नीती गेली, नीती विना विक्त गेले, विक्त विना शुभ शुभ्र कसले. एवढे अर्थ फक्त अविद्येने गेले, एवढे अर्थ फक्त अविद्येने गेले. मी सावित्रीची सावित्री बनले, मी सावित्रीची सावित्री बनले आणि तुम्हाला सांगितलं की मुलगी कशी शिकवायची, कशी जगवायची. तुम्ही सुद्धा मुलीला शिकवा, मुलीला जगवा, जगाला वाचवा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि माझी जागा घेते. धन्यवाद.